राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
आज दिनांक 25 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजता धरणात एकूण 75.26 TMC 71.51 पाणीसाठा झाला आहे. हे अपडेट आहे कोयना धरणाची. पाणलोट क्षेत्रामधील मुसळधार पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात येवा सुरू आहे. धरणाची पाणीपातळी नियंत्रित करण्यासाठी आज संध्याकाळी 4 वाजता धरणाचे वक्र दरवाजे 1 फूट 6 इंच उचलून सांडव्यावरून 10,000 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात येणार असून येव्यानुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल. धरण पायथा विद्युत गृहातील 1050 क्युसेक विसर्गासह कोयना नदीतील एकूण विसर्ग 11,050 क्युसेक असेल. कोयना नदीच्या पाणीपातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.